श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दोन हजार सं पंचवीस मकर संक्रांती स्पेशल नवरीसाठी एकदम सुंदर सोपे उखाणे घेऊन आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला nonstop चौदा उखाणे पाहायला मिळणार आहेत आणि ते पण कधीही न ऐकलेले. तर असे कधीही न ऐकलेले उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं सासर असावं छानसं. प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं सासर असावं छानसं. टिंबटिंबरावांच्या घरच्या सर्वांनी केलं मला आपलंसं. आईच्या मायेला जगात नाही तोड. आईच्या मायेला जगात नाही तोड. टिंबटिंबरावांच्या सहवासाची लागते मला ओढ. सोनार त्याची कला दाखवितो सोन्याच्या साखळीवर. सोनार त्याची कला दाखवितो सोन्याच्या साखळीवर आणि टिंबटिंबरावांचे नाव लिहिले मी माझ्या हृदयाच्या पाकळीवर. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. चांदीच्या तबकात तुपाची फुलवात. चांदीच्या तबकात तुपाची फुलवात. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. पावशेर रवा पावशेर खवा. पावशेर रवा पावशेर खवा. टिंबटिंबरावांचं नाव घेते हजार रुपये ठेवा. पुरणपोळीवर तूप असावे साजूक आणि ताजे. पुरणपोळीवर तूप असावे साजूक आणि ताजे. आमचे टिंबटिंबराव आहेत खूपच नाजूक. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. टिंबटिंबरावांना तिळगुळ. टिंबटिंबरावांना तिळगुळ द्यायला वेळ कशाला हवा. सासू सासऱ्यांकडून मिळाली आईवडिलांची माया. सासू सासऱ्यांकडून मिळाली आईवडिलांची माया. टिंबटिंबराव आहेत माझ्या आयुष्याच्या इमारतीचा पाया. नको मोहनमाळ नको हिऱ्यांचा हार. नको मोहनमाळ नको हिऱ्यांचा हार. टिंबटिंबरावांच्या जीवनात मी सुखी आहे फार. येत होते जात होते घड्याळात पाहत होते. येत होते जात होते घड्याळात पाहत होते. घड्याळात वाजला एक. घड्याळात वाजला एक. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंब यांची लेक. तर आजचे हे nonstop चौदा उखाणे, ते पण अगदी सोपे सुंदर, तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.